शहादा शहरातील मध्यवर्ती परिसरात असलेल्या मॅटर्निटी हॉस्पिटलमुळे नवजात अभ्रक आढळल्याने शहादा शहरात चर्चेला उधाण. नागरिकांमध्ये परिसरातील हॉस्पिटलमध्ये लिंगनिदान होत असल्याची चर्चा सुरू. शहादा शहर पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडवर. अज्ञाताकडून साधारण सहा ते सात महिन्याचे अभ्रक मृत अवस्थेत शहादा शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या हॉस्पिटल परिसरात फेकलेल्या अवस्थेत आढळून आल्यामुळे शहादा शहरात चर्चेला उधाण येत आहे. शहरातील पटेल रेसिडेन्सी या परिसरात सर्व मॅटर्निटी हॉस्पिटल असल्यामुळे शहादा शहरात बेकायदेशीर असलेल्या लिंग निदान होत असल्याची चर्चा रंगत आहे. नेमके कोणी व का हे मृत अभ्रक फेकून पसार झाले आहे याचे कारण समोर आले नसून शहादा शहर पोलीस याबाबत परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासात असल्याने लवकरच याबाबत संपूर्ण माहिती पोलिसांमार्फत माध्यमांना कळवण्यात येणार असल्याची पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी कळवले आहे.
तुमचं नाव?
गणेश रमेश माळी.
काय झालं होतं इथे?
मॅडम, नेहमीप्रमाणे मी सकाळी कामाची लाईन लावण्यासाठी इथे आलो होतो. तर ते त्यावेळेस अं, माझ्या लहान भाऊ चहाचे हॉटेल चालवतो, तर त्याची जे दुकानाला धक्का मारलेला होता. तर मी ते माझेही माणसं आले कलरचे आणि त्यांना सांगितलं की ते व्यवस्थित करा. एक खुर्ची काढण्यासाठी मी इकडे गेलो, तर खुर्ची काढताना मला ते नवीन अभ्रक दिसलं. तर ते जात असताना म- माझा मित्र राहुल चव्हाण हे, त्याला सांगितलं मी की भाऊ, प्रदीप भाऊ ठाकरे जात आहे इकडनं, त्यांना बोलवा. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये कॉन्टॅक्ट केला.
तुमचं नाव?
प्रदीप ठाकरे.
काय घटना घडली सकाळी?
सकाळी मी जिमला जात असताना मला राहुल चव्हाण याचा फोन आला. फोन आल्यानंतर मग इथं आल्यानंतर कळलं की अभ्रक इथं पडलेलं आहे. मग आम्ही लगेच तात्काळ शिरसाट दादा पोलीस आहेत, त्यांना कॉल केला आणि लगेच पाच दहा मिनिटात पोलीस आले आणि मग त्यांनी पुढील तपास करतायत ते आता.
India Times twenty four into seven न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.